जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गिरगावकर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण पूर्ण साईटवरती आलेलो आहे, जी आपली फायनल शेवटची जी साईट होती तर त्या साईटवरती आज आलेलो आहे. आणि आपण जे पॅनलिंग वगैरे तुम्हाला दाखवलेले ते सगळं पूर्ण झालेलं आहे. ते तर मी तुम्हाला ते गेल्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं होतं. आणि आज आपण थोडंसं त्यांचं फिटिंग वगैरे किंवा हँडलचे जे स्लायडिंगचे डोअर वगैरे जे होते त्याला हँडल वगैरे लावायला आलो आहे. तेवढं तर काम आपण करतो, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर. आणि बेसिनचं जे लुक आहे तुम्हाला कसं दाखवत होता मी तुम्हाला की ते कसं केलेलं आहे आपण, कारण की आता जे खालचे जे पीस होते वेस्टेज ते आपण आता ऑनलाईनमध्ये काल मागवलेले आहेत. सध्या आता सकाळी ऑनलाईनमध्ये कालच आलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवेन मी की ऑनलाईनमध्ये किती दिवसानंतर आले त्यांनी काय केलं ते, तर ते पण तुम्हाला सांगेन. कारण की ऑनलाईनमध्ये तुम्ही जी टाईल्स तुम्ही जी ऑनलाईनमध्ये जे मागवता तर ते कुठून मागवायचे ती पण तुम्हाला सांगेन, आणि ते किती दिवसानंतर मागवायचे किंवा त्याला पैसे कसे द्यायचे तुम्हाला ऑनलाईनमध्ये, तर ते पण तुम्हाला दाखवेन मी नंतर. तर तुम्हाला आता बाकीचं आपलं काम दाखवतो आजचं. आणि आपला ब्लॉग कोण नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर इंटिरियर वगैरे किंवा पेंटिंग वगैरे ते सगळं डेकोरेशन जेवढे ब्लॉग असतील तर आपल्या ब्लॉगमधून मला ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. चला दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, हे जे आता ऑनलाईन आपल्याला ऑर्डर आहे हे आता मी ओपन करतो आहे, कारण की कुरिअरवाल्यांना बाहेरच मी थांबवलेलं होतं, तर मी चेक करायसाठी बघत होतो कसं वाटतं आहे. आता हे जे ऑनलाईन मागवलेलं आहे हे इंस्टाग्रामवरती मी मागवलेलं आहे. इंस्टाग्रामवरती मग त्या लोकांनी त्यांचे व्हॉट्सअप नंबर वगैरे दिलेले होते, त्याच्यावरती मी कॉल केला. कमी कमी त्याचे 5-6 नंबर होते, त्याच्यामध्ये एक नंबर लागला. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवले, त्यांनी त्यांची डिटेल्स वगैरे पाठवली, त्यानंतर मी ऑर्डर केला. कारण की ही जास्तीत जास्त इंस्टाग्रामवरती तुम्ही जे ॲड्रेस वगैरे देता किंवा ते लोक मेसेज पण स्वतःहून तुम्हाला करतील, पण त्याला काही तुम्ही बळी पडू नका. कारण की ऑनलाईनमध्ये ते लोक मेसेज स्वतःहून पाठवून किंवा डिटेल्स पाठवल्यानंतर पण आपल्याला स्कॅनर वगैरे पाठवतील, तुम्हाला फोटो पाठवायला सांगतील तुम्हाला टाईल्स कशी पाहिजे काय पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बुक केलात तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी येणार नाही, कारण की मी पण तेच केलेलं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला येणार नाही, ते कमी कमी त्याला 7 ते 8 दिवस लागतात आणि हे ते लोक करतात. आणि आपण पहिले पैसे पे केल्यानंतर ते लोक प्रोडक्ट वगैरे त्यांचा पाठवत नाही लवकर, कारण की हे माझ्यासोबत झालेलं आहे. कारण की मी ह्यांना व्हॉट्सअपवरती जेव्हा मला 3-4 दिवस गेले त्यानंतर मी त्यांना कंटिन्यू माझे कॉल पण नव्हते उचलत, आणि त्यानंतर मी त्यांना होल दिली की मी तुमची कंप्लीट करेल. तेव्हा नंतर त्या लोकांनी मग त्यांचा ऑर्डर नंबर वगैरे मला पाठवला. त्यानंतर कुरिअरवाल्यांनी पण ह्यांनी पैसे पे नाही होते केलेले, तो कुरिअरवाल्यांचे पण खूप इश्यू झालेले होते.
आणि कुरिअरवाल्यांनी मग नंतर मला कॉल केले स्वतःहूनच. मग ते बोलले की तुमची सर अशी अशी ऑर्डर आहे की त्या लोकांनी आम्हाला पैसे वगैरे पे करत नाही किंवा पार्टी करत नाही, तर त्याच्यात तो इश्यू मेन असतो. तर तो मी त्यांचा ऐकून घेतला. त्यानंतर मला खूप दिवस लागले, 7 ते 8 दिवस. तर खूप गोष्टी सांगेन परत तुम्हाला काही ऑनलाईनमधून अशा काय असतील तर. तर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी जास्तीत जास्त करा, नाही तर मी जे पहिले जे वॉल टाईल्स घेतलेले होते मोजेक टाईल्स, तर तुम्ही गोरेगाव वेस्ट निधी डेकोर इथूनच घ्या. जर समजलं नसेल तर मला तुम्ही कमेंट वगैरे करू शकता. तर बघा आपण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तर जे आपले अर्धवट होती एवढी टाईल्स, ही एवढीशीच होती आपली एवढी. त्याच्या खालचा जो बेस आहे त्यामुळे ती बेसिन लावू नाही शकलो. तर आता हा पार्ट आपण लावलेला आहे खालचा, त्याचा लुक बघा कसा वाटतोय. आणि इकडे जो फॅन आहे हा फॅन आता लावायचा आपल्याला, फॅन लावलेला नाही. ही पण लाईट लावलेली आहे पॅसेजमध्ये, लाईटीची कमी नाही आहे पूर्ण. तर हा लुक बघा कसा वाटतोय बेसिनचा. तर हा लुक त्यांनी एक फोटो दिलेला मला, तर त्या हिशोबाने आपण करून घेतलेलं आहे सगळं. आणि आपली जी प्रोफाईल लाईट आहे आता आपण हे करत होतो, ह्याचा हँडल होता तर बघा हा नॉब लावलेला होता, तर आता आपण हँडल चेंज केलेले आहेत. हे बघा, म्हणजे त्यांना ते असे 4 इंचाचे हँडल पाहिजे होते, ते हँडल लावलेले आहेत. तर ह्याचा पण हँडल आता चेंज करतो आहे आपण.
आता दोन्ही हँडल लावून झालेले आहेत आपले. हे बघा, 5 मिनटं आधीच आपण घरी आलो. जरा थोडासा नाश्ता वगैरे करून चहा पियालो आताच, कारण की जास्त काही व्हिडिओ करू नाही शकलो मी, कारण की हातात दोन दोन सामान होते आणि मशनी होत्या. आणि घरी आलो आता. आजचे एंटर वेंटर आणि आज यश पण खेळतो आहे आमच्यासोबत, दाखवतो तुम्हाला. आज अंश गेला नाही अम्माकडे बेबी सिटिंगमध्ये, आता पूर्ण दिवस, आता उद्या पण घरीच. Very good. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे डोंबिवली वेस्टला रेल्वे मैदानच्या इकडे. तिथं जत्रा आहे, तर तिकडे खूप मस्त पूर्ण जत्रा खूप मोठी होती तिथे. आणि मी आता कामावरून जस्ट आता घरी आलो, तुम्ही आता बघितलं असेल. मग तिथून आम्ही आता विचार केला, प्राची आणि मी फक्त आम्ही दोघेच जत्रेला आलो. तर काही 2-3 वस्तू घेतल्या आम्ही लोकांनी तिकडे. आणि आता मी तुम्हाला व्हॉईस रेकॉर्डिंग करून ऐकवतो तुम्हाला सगळं काय, कारण की तिथे साऊंड वगैरे पण वाजत होते, तर त्याच्यामुळे काय आवाज येत नव्हता जास्त आणि मी काय बोलू पण नाही शकत, तर तो इश्यू होता. तर त्याच्यामुळे मी पूर्ण व्हॉईस रेकॉर्डिंगवरती तुमच्याशी बोलतो आहे. आणि जत्रा वगैरे खूप मोठी होती, तिथं आम्ही थोडंसं फार फिरलो 5 ते 10 मिनटं, आणि खूप फिरण्यासारखं होतं तिकडे. तर अर्धा तास वगैरे आम्ही फिरलो, बघून घ्या तुम्ही. आता अंश वगैरेला आम्ही आणला नाही, कारण की आम्हाला वाटलं तिथं गर्दी वगैरे होईल, तर त्याच्यामुळे तो तिकडेच थांबलेला घरी. मग त्यानंतर आम्ही इथं आलो, थोडंसं फिरलो, मग नंतर थोड्या वेळाने आम्ही निघालो, कारण की जत्रा खूप डान्स वगैरे नव्हतं जास्त काय तिथेच, सगळं संपलेलं होतं. त्यानंतर फक्त खेळ वगैरे चालू होते जत्रेत. आणि थोडंसं आम्ही एक पान वगैरे तिथून घेतलेलं होतं किंवा काही 2-3 वस्तू घेतल्या, तिथून घेऊन आम्ही ते निघालो. खूप छान जत्रा होती.
आता आम्ही गेलेलो डोंबिवलीला रेल्वे मैदानात, आम्ही जत्रेला गेलेलो. ते जास्त काय तुम्हाला दाखवलं ना तिकडे. आणि आता आम्ही घरी आलो. ठीक आहे.
Mosquito.
Mosquito शी घाणेरडा घाणेरडा. हाय कर त्यांना सगळ्यांना, हाय करा, हाय करा, हाय कर.
हाय.
हाय किशी दे. <laughs> त्यांना माहिती आहे.